काँग्रेस पार्टीच्या वतीने आज इथे टोल नाके बंद करण्याच्या संदर्भामध्ये टोलच्या विरोधातलं मोठं आंदोलन सुरू आहे. त्या काँग्रेस पार्टीने जाहीर केलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही तळबीड टोल नाक्यावरून आपल्याशी संवाद साधत आहोत. भीक नको पण कुत्रा आवरा असं म्हणायची वेळ महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या जनतेसमोर आलेली आहे. विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि म्हणून टॅक्स पेअरच्या खिशातलेच पैसे काढून ते बहीण योजना, भाऊ योजना करून वाटतायत. पण अशा पद्धतीचे स्वाभिमानी महाराष्ट्रातले लोक अशा पद्धतीच्या भिकेला भीक घालणार नाही याची आम्हाला खात्री आहे. खास करून महाराष्ट्रातल्या महिलांच्या वतीने माझं सांगणं आहे की 1500 रुपयाची भीक देऊन तुम्ही आम्हाला गंडवू शकत नाही. मोठ्या प्रमाणावर GSTच्या रूपाने आमच्या पुरुषांच्या आणि वेगवेगळ्या वस्तूच्या माध्यमातून जो पैसा तुम्ही आमच्या खिशातला घेताय तो आधी थांबवा. ज्या ज्या पद्धतीने गॅस सिलेंडर आम्हाला घ्यावा लागतोय, सबसिडी बंद झालेली आहे, तो गॅस सिलेंडर स्वस्तामध्ये उपलब्ध होईल असं करा. मोठ्या प्रमाणावर आरोग्यसेवेच्या बाबतीत आयुष्यमानचं कार्ड दिलं जात आहे, पण आयुष्यमानची सेवा मिळत नाही. माणसं आजारी पडली तर लाखो रुपयांचा खड्डा फॅमिलीला पडतोय आणि पोस्ट कोविड मोठ्या प्रमाणावर लोक जे गरिबी रेषेच्या वर होते ते आरोग्यावर खर्च करून गरिबी रेषेच्या खाली गेलेले आहेत. आणि शिक्षणावरती फार मोठ्या प्रमाणावर ज्या पद्धतीची नवीन शैक्षणिक धोरण आणले त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शिक्षणावरती इथे खर्च करावा लागतो. या सगळ्या संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय तातडीने करा आणि अशा पद्धतीच्या सवंग योजना आणण्यापेक्षा टोल रद्द करा. इथे रस्ता एवढा वाईट आहे की इथून कोल्हापूरला जायला 4-4 तास लागतात. कुणाला विचारून 6 पदरी सुरू केलात, कुणाला विचारून पूल पाडलात, कुणाला विचारून या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चरची वाट लावलीत आणि वर टोल घेताय ते वेगळंच. या टोल देण्याला यापुढे आमचा विरोध राहील. अतिशय शांतपणे आज इथं लोकांनी निवेदन देऊन आपलं आंदोलन केलेलं आहे, पण नजीकच्या काळामध्ये असं केलं जाईल असं नाही. हा क्षोभ लोकांचा वाढतो आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि या पद्धतीची हा जिजिया कर तातडीनं थांबला पाहिजे. एकदा जर तुम्ही व्हेकलचा टॅक्स घेतला आणि PWD सारखी यंत्रणा जर चालवली जाते तर रोडचा टॅक्स परत का घ्यायचा? हा डबल टॅक्सिंग आहे आणि हे तातडीनं थांबलं पाहिजे.